मालाड येथील देहंडी पथकाने एक सुंदर दृश्य सादर केले परंतु प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्याला पूर्णांकुटपर्यंत हा कसला आवाज शरमवटते वाटते ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्च घातलं आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा या महिनिग्ष वाचवायला पुढे येऊ नये अडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींच्या गुरु असवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते तू होय तू आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी या काळात स्वतः छत्रपती होणार छत्रपती होणार